मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी बनवत आहे तीळवडी. तर इथं दोनशे ग्राम तीळ घेतलेला आहे, शंभर ग्राम शेंगदाणे, काजू बदाम पिस्त्याचे काप आणि तूप घेतलेलं आहे इथं मी. तर शेंगदाणे आपले हे बारीक गॅसवरती भाजून घेऊन थंड करण्यासाठी साईडला ठेवून दिलेले आहेत. आता तीळही बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड झाले की सालं काढून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहेत. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला तीळही जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे आणि तीळ आपले वाटून झालेले आहेत, प्लेटमध्ये काढलेलं आहे आणि हे मिश्रण मिक्स करून साईडला ठेवून आता आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. तर इथं मी दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेला गूळ याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तर हे गूळ आपला मिक्स झाला की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून पाक बनवून घ्यायचा आहे. तर चमच्याने असं हलवून गूळ वितळेपर्यंत फास्ट गॅसवरती पाक बनवून घेतलेला आहे. पाक आपला तयार झालेला आहे. याच्यामध्ये वाटलेलं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि मस्त मिक्स करून तूप लावलेल्या प्लेटमध्ये हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मिश्रण छान मिक्स करून घेतलेलं आहे आता हे, आणि आता हे गरम गरम मिश्रण आहे तोच प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एका सपाट वाटीच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. तर आता इथं मी हे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे आणि याच्यावरती आता कट केलेले काजू बदाम पिस्त्याचे काप लावून तेही पसरवून घेणार आहे. तर इथं दहा मिनिटं झाले, थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे मी आणि दहा मिनिटांनी आपल्याला वडी कट करून घ्यायची आहे. तर इथं वडी आपली थंड झालेली आहे. आता उलथाण्याच्या साहाय्याने हे कट करून दाखवत आहे तुम्हाला. तर वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.